बातम्या पाहूया पावसासंदर्भात. सिंधुदुर्गामध्ये आज Red Alert जारी केलाय. नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून केले गेलंय. समुद्रात ताशी चाळीस ते पन्नास किमी वेगाने वारे वाहत असल्यानं मच्छीमारांना समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असा इशारा देखील दिला गेलाय. जिल्ह्यात कुडाळ तालुक्यात एकशे सत्याऐंशी मिमी सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे, तर दोडामार्ग तालुक्यात तीस मिमी सर्वात कमी पावसाची नोंद झाली आहे. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्याला Red Alert जारी केला आहे. Pune, रायगड, Kolhapur या जिल्ह्यांना सुद्धा Red Alert हवामान खात्यानं जारी केला आहे. कोकणामध्ये पाऊस बरसतोय, मान्सूनचं आगमन झालंय आणि जोरदार पाऊस हा रायगड, Ratnagiri, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात बरसतोय. सोबतच Pune आणि Kolhapur या जिल्ह्यांना सुद्धा Red Alert जारी केलाय. तर इथला आढावा घेतलाय सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रात मान्सून सक्रिय झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात तळ कोकणात काल रात्रभर पावसाने झोडपून काढलंय आणि सम बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला जसा Red Alert आहे तसाच Red Alert Pune, रायगड आणि Kolhapur जिल्ह्यांना हवामान विभागाने जारी केला आहे. मी आता वेंगुर्ले बंदर या ठिकाणी आहे. इथे बघितलं तर समुद्राला उधाणाची जी स्थिती आहे ती सध्या दिसते आहे. मात्र हवामान विभागाने जे जारी केलेल्या परिपत्रकानुसार समुद्राला उधाण असून चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने प्रति ताशी वेगाने हे जे वारे आहेत ते वाहणार आहेत. एकंदर पाहिलं तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला रात्रभर पावसाने जे झोडपून काढलेलं आहे. पावसाची नोंद ही सर्वाधिक कुडाळ तालुक्यात आहे, एकशे सत्याऐंशी मिलीमीटर ही पावसाची नोंद झाली आहे. तर दोडामार्ग तालुक्यात तीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. एकंदर पाऊस पाऊस हा दमदार सध्या पावसाची ही जी हजेरी आहे ती सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात दिसते. त्यामुळे बळीराजा सुकवलेला आहे. शेतीच्या कामांना हा सध्या वेग आलेला दिसतोय. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज Red Alert असल्याने प्रशासनाने मात्र सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.